पॅटर्नवरून ही बाही कट करून घेतली.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्या दोन आहेत, छान सुंदर असे इथं खोलशेप आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. आज आहे 1 जानेवारी 2025 आणि आज आहे पहिला दिवस, नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर माझ्या सर्व मैत्रिणींना आणि माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचे, सुखसमृद्धीचे आणि निरोगी आरोग्याचे जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तुम्ही आपल्या चॅनलला भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे, खूप भरभरून प्रेम दिलं, आदर दिलेला आहे, त्याबद्दलही माझ्या सर्व मैत्रिणींचे आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मी आभार मानते. आणि आपलं हे जे मैत्रीचं नातं आहे हे असंच वर्षानुवर्ष वृद्धिंगत होत राहो आणि तुमची साथ कायम असो ही सदिच्छा व्यक्त करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, खूप साऱ्या मैत्रिणींच्या मला कमेंट येतात किंवा मेसेजही येतात की ताई आम्हाला डिझाईनच्या बाहीचे पेपर पॅटर्न मिळतील का? कारण आपण पेपर पॅटर्न देत असतो, कटोरी, प्रिन्सेस, फोरटक्स, बोटनेक सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळतात आणि त्यामध्ये बेसिक कटिंग असते. तर मैत्रिणींना डिझाईनच्या म्हणजे बाहीची कटिंग पाहिजे आहे, तर सर्व मैत्रिणींना मी आज सांगणार आहे की बघा, तुमच्याकडे जी बेसिक कटिंगची बाही आहे त्यावरूनच आपण डिझाईनची बाही तयार करू शकतो आणि ती कशी तयार केली जाते, त्याची कटिंग कशी करायची, शिलाई कशी करायची ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी छोटासा व्हिडिओ आहे पण खूप सुंदर अशी बाही डिझाईन इथं तयार केलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे बघा, बाहीची कटिंग केलेली आहे, ही अस्तरावर कटिंग केलेली आहे आणि हे तयार पेपर पॅटर्न जे आहेत ना त्यावरून बाहीची कटिंग केलेली आहे. बघा, हे कटोरी, प्रिन्सेस, फोरटक्स सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळतात. ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. कटोरी ब्लाऊजसोबत लहान बाही आणि प्रिन्सेससोबत मोठी बाही दिली जाते. तर बघा, प्रिन्सेसच्या पेपर पॅटर्नवरून हा 34 साईजचा पेपर पॅटर्न आहे आणि त्यावरून मी अगदी आहे तशीच्या तशी बाही इथं ड्रॉ करून घेतली आणि त्यानंतर ती कट केली. त्याची पूर्ण उंची आहे 11, म्हणजे 10 इंचाची बाही तयार होईल. इथं रुंदी आहे 8, आर्महोलची गोलाई आहे 7.5, त्याच्या दुप्पट केलं तर 15 आणि दंडघेर आहे इथं 5 इंचाचा. अशा पद्धतीने जी बेसिक कटिंग असते ती इथं करून घेतलेली आहे आणि त्यावरून आपण छान सुंदर अशी डिझाईनची बाही बनवणार आहोत. इथे हा ब्लाऊज पीसचा कापड घेतलेला आहे, त्याची लांबी आहे 17 इंच आणि रुंदी आहे जवळपास इथं 15 इंच. त्यानंतर 4.5 इंचावर असं ह्या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं. हे बघा, दोन्ही बाजूंना मार्किंग केल्यानंतर त्याला असे हे नॉचेस देऊन द्यायचे आहेत. हा डबल कापड आहे. हे बघा, इथं दोनही कापड सेपरेट करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जिथं मार्किंग केलेलं आहे ना तर तिथं अशा पद्धतीने आपल्याला प्लीट्स घ्यायच्या आहेत आणि इथं अशा ह्या पिन लावून घ्यायच्या. त्यानंतर जी पहिली प्लीट्स घेतली ना त्याच्या तिथे आपल्याला बरोबर 2 इंचावर एक मार्किंग करून पुन्हा एक प्लीट्स घ्यायची आहे. पुन्हा एकदा 2 इंचावर मार्किंग करायचं आणि पिनच्या साहाय्याने ते सिक्युअर करून आपल्याला अशा या चुण्या घेत जायच्या आहेत किंवा त्याला प्लीट्स म्हटलं तरीसुद्धा चालेल. सगळ्या प्लीट्समधील अंतर हे सेम आलं पाहिजे, हे मात्र इथं लक्षात घ्या. इथं तुम्ही 5, 6 किंवा 7 अशा ह्या प्लेट्स घेऊ शकतात. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूचा जो कापड होता ना तर त्या बाजूला सुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने प्लेट्स घेऊन घ्यायच्या आहेत. चूण घेतल्यानंतर 2 इंचावर मार्किंग करून अशा पद्धतीने पिन लावून घ्यायच्या. पिन लावून हे आपण असं सिक्युअर करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने दोनही बाजूंच्या माझ्या इथं या प्लेट्स घेऊन झालेल्या आहेत.
जिथे आपण 4.5 इंचावर मार्किंग केलं होतं ना, अगदी तिथंच आपल्याला अशी ही सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्या रेषेवरून एक शिलाई देऊन द्यायची आहे. ही बघा, जसं मी व्हिडिओमध्ये आता करून दाखवलं त्याप्रमाणे. आणि त्या पुढचं जेवढं एक्स्ट्राचं अंतर आहे तेवढं कापड आहे तेवढं कट केलं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण जी 4.5 इंचावर मार्किंग केली आणि प्लीट्स घ्यायला सुरुवात केली, बरोबर त्याच बाजूने आपल्याला अशी एक सरळ रेषा ड्रॉ करायची आणि इथं एक शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतरचं जेवढं कापड आहे एक्स्ट्राचं तेवढं आपण कट करून घेऊया. आता बघा, हे समोरासमोर अशा ह्या प्लीट्स ठेवल्या तर असा हा इथं व्ही आकार तयार होतो. तर त्या पद्धतीने मी असं जस्ट लावून बघितलं. त्यानंतर इथं पुढच्या बाजूला सुद्धा आपल्याला शिलाई देऊन द्यायची आहे आणि ह्या पिन जेवढ्या आपल्या आहेत ना त्या आता आपण काढून घेतल्या तरीसुद्धा चालतील. म्हणजे दोन्ही बाजूंनी आपली आता शिलाई झाली, एक सरळ आणि त्यानंतर इथं वरच्या बाजूने गोलाकार पद्धतीने. त्यानंतर हे दोनही पार्ट एकमेकांवर अशा पद्धतीने ठेवायचे आणि इथं आपल्याला शिलाई द्यायची आहे. पण ती शिलाई देत असताना काळजी घ्यायची की व्ही आकाराचा जिथं शेप तयार होतो किंवा दोनही बाजूंच्या ज्या चुन्या आहेत त्या बरोबर मॅच होतात का, तर बघा इथं त्या बरोबर मॅच झालेल्या आहेत. त्यानंतर इस्त्रीच्या साहाय्याने त्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आणि आपण ही जी बाही कट केली होती ना तर ती बाही आपण काय करणार आहोत, आतील बाजूने आपल्याला अशा पद्धतीने पिनांच्या साहाय्याने सिक्युअर करून घ्यायची. बरोबर मध्याला मध्य मॅच करायचा आणि काठाकाठाने आपल्याला अशी ही शिलाई देऊन द्यायची आहे. त्यानंतर जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ना ते आता आपण काय करणार आहोत, कट करून घेणार आहोत. आणि इथं खोल शेपची कटिंग दिलेली नव्हती, फक्त मार्किंग केलेलं आहे आणि त्याच मार्किंगवरून मी पण काय केलं, शिलाई केलं आणि त्यानंतर हे एक्स्ट्राचं कापड इथं कट करून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने त्यानंतर 1.5 इंच रुंदीची एक डबल फोल्डेड पट्टी घेतली आणि ती बाहीच्या आतील बाजूने शिलाई करायची एक दाब इतपत. त्यानंतर इथे दाब शिलाई देऊन द्यायची आहे. दाब शिलाई दिल्यामुळे काय होतं ना, आपल्या कामामध्ये खूप छान अशी फिनिशिंग येत असते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे, पण त्याआधी आपण इथं गोल्डन कलरची ही समोसा लेस लावणार आहोत. तुम्ही दुसरी लेसचा वापर केला तरीसुद्धा चालेल, म्हणजे कसं बाहीला थोडंसं छान असा हा लुक येईल आणि बाही आकर्षक दिसेल. अशा पद्धतीने मी ही शिलाई करून घेत आहे.
या बाहीची design अशी व्ही शेपमध्ये तयार झालेली आहे. तर आपण काय करणार आहोत, सुई दोऱ्याच्या साहाय्याने इथं असे हे गोल्डन कलरचे मणी आपण लावणार आहोत, म्हणजे शिवून घेणार आहोत. हे बघा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना, सेम त्याच पद्धतीने, आणि त्यामुळे अजूनच ही बाही छान आणि आकर्षक दिसेल. जिथं हे दोनही बाजूंचं एकमेकांना ह्या ज्या प्लीट्स एकत्र झालेल्या आहेत तिथं आपल्याला बरोबर असे हे गोल्डन कलरचे मणी शिलाई करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ही बाही design आवडली असेल किंवा माझी सांगण्याची पद्धत आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर. बघा, बोलता बोलता आपली इथं छान अशी ही बाही तयार झाली. माझ्या दोनही बाही तयार झालेल्या आहेत आणि आपण आता त्या जोडून घेऊया. तर बघा, जनरली आपण बाही ह्या बाजूने शिलाई करत असतो, परंतु ही design बरोबर मध्यातून यावी म्हणून आपण ही बाही मध्यातूनच शिलाईला सुरुवात करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने हे मध्यातून शिलाईला सुरुवात केलं आणि त्यानंतर एका बाजूचं शिवून घेतलं. आता दुसऱ्या बाजूचं सुद्धा आपण शिलाई करून घेणार आहोत. बाही आपण ज्या वेळेला जोडतो त्यावेळेला कुठेही कापड खेचायचं नाही, त्यामुळे काय होतं की बाही आपल्याला शिलाई करताना कमी जास्त पडत नाही, अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट येत असते. तर अशा पद्धतीने आपली ही बाहीची शिलाई करून झाली. त्यानंतर फिटिंगची मार्किंग करून घेतली, म्हणजे कमरेचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि दंडघेराच्या निम्मी, आणि ही फिटिंगची शिलाई करून तुम्ही बघू शकता बाहीची किती सुंदर अशी ही design तयार झालेली आहे. खूप छान design आहे, नक्कीच तुम्ही सुद्धा तयार करून बघा.
पेपर पॅटर्नवरून बाहीची design कशी बनवतात हे तुमचं आता लक्षात आलंच असेल. ही बाही design तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. बाहीची design आवडली असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.